तिला धडा शिकवायचा आम्ही ठरवलं की बाबा अशा खंडणीखोरांना खरंच कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि जे ब्लॅकमेलिंग करून आणि एखाद्या लोकप्रतिनिधी निधीला जर बदनाम करून कुठेतरी आर्थिक फायदा करून घेण्याचा कोणाचा उद्देश असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आम्ही बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करू किंवा आम्ही राजभवनावर त्यांच्या विरुद्ध आंदोलन करणार आहोत.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावरती एका महिलेने गंभीर आरोप केले होते. तीच महिला आज पहाटेच्या सुमारास सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या अ, सापळ्यात अडकून एक कोटी अ, रुपयाची खंडणी अ, स्वीकारताना अ, अटक झाली आहे तिला आज. या घटनेचा संपूर्ण जो अ, सारांश आहे, या घटनेचा तक्रारदार, मुख्य तक्रारदार विराज शिंदे हे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, ही संपूर्ण घटना नक्की काय आहे आणि कशा पद्धतीने हे हा सापळा तयार करण्यात आला होता, नक्की काय सांगाल या संपूर्ण प्रकरणाबद्दल?
त्या संबंधित महिलेच्या वकिलांच्या माध्यमातून ती महिला माझ्यापर्यंत पोचली आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आम्ही बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करू किंवा आम्ही राजभवनावर त्यांच्या विरुद्ध आंदोलन करणार आहोत किंवा इतर गोष्टी त्यांच्यावर जे आरोप केलेले आहेत किंवा काय, हे जर तुम्हाला थांबवायचं सगळं असेल तर आम्हाला तुम्ही भेटा. त्यानंतर भेटल्यानंतर त्यांनी आर्थिक ची मागणी केली आहे रकमेची आमच्याकडे. हे सगळं आमच्या लक्षात आल्यानंतर आणि तिच्या स्वतःच्या तोंडातून तिने ते सांगितलेलं आहे की त्यांनी कधीही मंत्री महोदयांनी आतापर्यंत तिला कधी फोन केला नाही आहे, त्यांच्याकडे तिचा नंबर देखील नाही आहे किंवा कधी त्यांना त्रासही दिलेला नाही आहे. अशा सगळ्या गोष्टी तिच्या बोलण्यातनं आल्या आणि तिची अपेक्षा उलट अशी होती की मंत्री महोदयांनी त्याने ते त्याला संपर्क का करत नाहीत. बाबा संपर्क म्हणजे ते तुम्ही न काय करता एवढं हे करत असाल, ते देखील मी त्यांना बोललो की तुम्ही त्यांनी संपर्क कशासाठी करावा आणि का करावा. अशा पद्धतीने ते काहीतरी एक मोठं षडयंत्र मला त्या पहिल्या बैठकीत जाणून आलं की
नक्की बैठक कधी झाली, पहिली बैठक अ, झाली कधी आणि कशा पद्धतीनं तुमचं कम्युनिकेशन चालू होतं?
सतरा तारखेला त्या महिले संबंधित महिलेसोबत आणि वकिलांच्या उपस्थितीमध्ये बैठक तिने त्या तिच्या वकिलांच्या मध्यस्थीने माझ्याबरोबर बैठक केली आणि त्यावेळेस तिने ते सगळा प्रकार माझ्या लक्षात आला की ह्या खंडणीचा तिचा उद्देश तिथं माझ्या लक्षात आला आणि ही बाब मी जया भाऊंच्या कानावर घातली, पोलिसांच्या कानावर तर होतीच. म्हणजे त्या बैठकीला जाताना आम्ही पोलिसांना म्हणजे शासकीय पंच वगैरे सगळं आम्ही घेऊन गेलतो. व्हॉइस रेकॉर्डर शासकीय माझ्याबरोबर होता. म्हणजे सगळ्या तयारीनेच आम्ही त्या ठिकाणी बैठका केलेल्या आहे. एकोणीस तारखेला परत बैठक दुसरी झाली, त्यावेळेस तिने डायरेक्टली तीन कोटीची हे जर खोटे आरोप आणि हे जर सगळं तुम्हाला थांबवायचं असेल आणि त्यांचं मंत्रिपद वाचवायचं असेल तर तीन कोटी आम्हाला तुम्ही दिले पाहिजेत, असं त्यांच्याकडनं तुम्ही आणा, तुमचे ते जुने सहकारी आहेत. तर ते मी म्हणलं आम्ही काय पैसे एवढे अरेंज करू शकत नाही, कॅश एवढे आमच्याकडे नाही आहे. मी तरी ते तिला ट्रॅपमध्ये अडकवायचं होतं. म्हणजे हे जे ती खंडणीचा जो प्रकार होता हे पोलिसांच्या आम्ही पोलीस प शासकीय पंच वगैरे जे होते त्यांना नुसतं म्हणजे हे कुठं ते हे करू नये अशा पद्धतीने मी त्याला सकारात्मक त्याला प्रतिक्रिया देत राहिलो. म्हणजे आम्ही करतो, विचारतो, भावना विचारलं पाहिजे, अशा पद्धतीने ते सगळा सापळा रचला आणि भाऊंच्या कानावर ते घातलं. तिने दोन इन्स्टॉलमेंटमध्ये पैसे मागितले आणि कॅशच पाहिजे तीन कोटी. आम्ही तिला सांगितले की बाबा आम्हाला एवढे पैसे अरेंज होणार नाहीत आणि आम जेवढे होतील तेवढे आम्ही पहिले हे करतो, असं त्या पद्धतीने हे केलं. आणि
शेवटची मीटिंग कधी झाली आणि कशा पद्धतीनं तुमच्या समोर आली महिला किंवा तुम्ही कसं गेला त्यांच्यापर्यंत?
शेवटची मिटिंग आज झाली एकवीस तारखेला सकाळी, जेव्हा तिला धडा शिकवायचा आम्ही ठरवलं की बाबा अशा खंडणीखोरांना खरंच कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि जे ब्लॅकमेलिंग करून आणि एखाद्या लोकप्रतिनिधी निधीला जर बदनाम करून कुठेतरी आर्थिक फायदा करून घेण्याचा कोणाचा उद्देश असेल तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या जिल्ह्याला अशी म्हणजे ही पहिली वेळ आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात हे सगळा विषय होतोय आणि चूक नसताना कोणातरी षडयंत्रात ओवलं जातंय, म्हणून आम्ही ते आज तिला एक कोटी ज्या भाऊंचे पंधरा वीस मित्रमंडळींकडनं त्यांनी सगळे गोळा केले पैसे आणि तिला शासकीय आम्ही ह्याच्यात कायद्याच्या तरतुदीमध्ये सगळं म्हणजे त्या नोटांचे नंबर वगैरे पंचनामे वगैरे करून पोलिसांनी ते सगळे आमच्याकडे नोटा त्या दिल्या त्या आणि त्या तिला देण्यात आल्या आणि तिला अटक करण्यात आली तिथेच.
पण हा संपूर्ण प्रकरण पाहता तुमचा त्या महिलेने तुमच्यासोबत संपर्क कसा केला, नाही की ते माध्यम काय होतं तुमच्यासोबत सोबत संपर्क करण्याचं, कशा पद्धतीने संपर्क केला तुमच्याबरोबर त्यांनी?
त्यांनी फोनवर वकिलांचे, तिचे जे वकील आहेत ते माझे मित्र आहेत, सहकारी आहेत आणि त्याच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून तिने माझ्याजवळ निरोप पाठवले आणि भेटण्यासाठी बोलवलं.
आज त्या महिलेला अटक झाली आहे आणि अजून देखील आजच अजून एक जण या प्रकरणामध्ये अटक झालेला आहे. काय वाटतंय की याच्याबद्दल राजकीय प्रतिक्रिया देखील सकाळपासून येत होत्या, याच्यामध्ये राजकीय कोणाचा हस्तक्षेप आहे, त्या महिलेला कोणी सपोर्ट केला याच्यामध्ये, असं काय वाटतंय की काय?
तिच्या बैठकीच्या दरम्यान किंवा फोनवर जे मला निरोप येत होते त्यातनं अनेक गोष्टी ते तिच्या मागं खूप जण आहेत आणि तपासातनं पोलीस तपासातनं ते आता पुढं येईल. सगळे महाराष्ट्राच्या जनतेसमोर ते चेहरे, हे षडयंत्र कुणी रचलं होतं ते सगळं हळूहळू पुढे येईलच तपासातनं. ते पोलीस त्याचा तपास करून सगळे चेहरे उघडीस येतील.
नक्कीच. एकूणच जर आपण पाहायला गेलं तर जी एक कोटी रुपयाची लाच, एक कोटी रुपयाची जी खंडणी घेताना जी महिला आहे आज ती गजाआड आली आहे. तसेच जे मुख्य तक्रारदार आहेत विजयराज शिंदे यांनी देखील या ठिकाणी आपल्यासोबत बोलत असताना त्यांनी सांगितलं आहे की जे याच्या माग या महिलेच्या मागचे जे लोक आहेत ते लवकरच पोलिसांच्या तपासामध्ये आपल्याला समोर येताना पाहायला मिळतील. ओमकार सोनाले, NavaRashtra marathi, Satara.